मुलगी पाहण्यासाठी आले आणि लग्न लावून गेले. चट मंगनी पट शादी या गोष्टीचा पारवा खुर्द येथील नागरिकांनी घेतला अनुभव. पुसद तालुक्यातील पारवा खुर्द येथील सखाराम गोपाळराव पवार यांची कन्या शिवानी हिला पाहण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील पिंपळगाव येथील दीपक राठोड यांचा मुलगा विकास आणि त्याचे कुटुंबीय आले होते. मुलगी पसंत पडल्यानंतर नवरदेवाचे काका दिलीप राठोड, पोहरादेवीचे महंत नरेश राठोड यांनी वधूवरांच्या पक्षांकडे लोकांशी बोलणी करून चट मंगनी पट ब्याहाचा प्रस्ताव ठेवला. सकाळी दहा वाजता मुलीला पाहण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला. वधूवरांना एकमेकांना पसंत आल्यानंतर दुपारी ठीक तीन वाजता हा आगळा वेगळा विवाह पारवा खुर्द येथे संपन्न झाला. समाजातील अनेक रूढी, परंपरा, खर्चिक बाजूंना फाटा देत हा आदर्श विवाह संपन्न झाल्यामुळं वधू आणि वर पक्षाचं संपूर्ण तालुक्यामध्ये कौतुक होत आहे. Bureau report, Marathi nine news, Pusad.